प्रभाग क्रमांक 17मध्ये विठ्ठल परिवर्तन आघाडीचे उमेदवार अमित अवघडे यांची प्रचारात आघाडी. यंदा वारंवार निवडून येणाऱ्या नेत्यांचा मार्ग होणार अवघड. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत आजपासून प्रचाराचा धडका सुरू झाला असून प्रत्येक प्रभागात चांगली चुरस पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक 17मधील श्री विठ्ठल परिवर्तन आघाडीचे उमेदवार अमित अवघडे यांच्या प्रचारासाठी काढण्यात येत असलेल्या प्रचार फेरीला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळताना दिसत असल्यानं या प्रभागातील जुन्या नेत्यांना बाजूला सारून मतदार बांधव यंदा परिवर्तन करणार असल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या प्रभागात गेले अनेक वर्षापासून एकाच घरातील उमेदवार प्रतिनिधित्व करत असल्यानं हुकुमशाही आणि एकाधिकारशाही वाढत चालल्याची भावना मतदारांमध्ये आहे. त्याचबरोबर सत्ताधाऱ्यांकडूनही उमेदवार डावलण्यात आल्यानं संताप व्यक्त केला जात असून यंदाच्या निवडणुकीमध्ये येथील मतदार परिवर्तन घडवण्याच्या मोडमध्ये असल्याचं दिसून येत आहे.
रोज
माझं विजन जे वार्डामधील जे काय अडचणी आहेत, आरोग्याचे असतील, नळाचे असतील, पाण्याचे असतील, लाईटचे असतील, चेंबरचे असतील, ह्या सगळ्या अडचणी मी गेले 3-4 वर्षापासून समजून घेतलेल्या आहेत. आपण नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर लोकांचे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचं काम मी पूर्णपणे जबाबदारीनं करणार आहे. त्याच्यानंतर युवकांसाठी जे आज बेरोजगारीसाठी फिरतात त्यांच्यासाठी आपल्याला नगरपालिकेमार्फत आमचे मार्गदर्शक आमदार अभिजित आबा पाटील यांच्यामार्फत त्यांच्यासाठी काय रोजगाराचे कामे उपलब्ध करून देता येतील का, ह्यासाठी माझा प्रयत्न नक्की असणार आहे.
बरं, विरोधकाचं आव्हान काय वाटतं तुम्हाला?
ना, आव्हान विरोधकाचं कधी वाटलं असतं की ज्या टायमाला विरोधकांनी गेले 5-7.5 वर्ष जर वार्डामध्ये काम केले असते तर त्यांचं आव्हान वाटलं असतं. मला एक घर सांगा की त्यांनी मला 25 घरं सांगायची विरोधकांची की त्यांनी 25 घरांना किती वर आणलं आणि त्यांच्यासाठी काय केलं. नाहीतर मी 200 घरं दाखवतो तुम्हाला ज्यांचे घराचे पूर्ण वाटोळं झालेलं आहे, फक्त आपल्या कामापुरता वापर करून घेणे आणि वाऱ्यावर सोडून देणे. त्यामुळं मला विरोधकांचं आव्हान कुठलं नाही.
बरं, जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला मी आव्हान एवढंच करतो की जनतेने मला भरभरून मताने विजय करावं. मी कायम आपल्या सेवेत असणार आहे. मला कधीही निम्म्या रात्री फोन करा, मी तुमच्याजवळ हजर असणार आहे. मग तिथं तुमची कोणतीही अडचण असू द्या, त्यासाठी मी सर्व तत्पर असणार आहे. जनताने जे मला आत्मविश्वास दिलेला आहे की तुम्ही निवडणुकीला उभे राहा, आम्ही तुम्हाला सहकार्य करणार आहे, आम्ही तुम्हाला निवडून आणणार आहे, त्या जनतेच्या बळावरतीच मी आज एवढं मोठं पाऊल उचललेलं आहे. माझ्यासारखा सामान्य माणूस, मला कुठलं राजकीय क्षेत्र नसताना लोकांनी मला प्रोत्साहन देऊन उमेदवारी अभिजित आबांनी माझ्यावर सोपवली, माझ्यावर विश्वास दाखवला. त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही, त्यांनाही माहीत आहे. मी 1001% निवडून येतो आहे आणि जनतेच्या सेवेसाठी कायम असणार आहे. निवडणुकापुरतं जाऊन लोकांना दारू पाजणे, बिराण्या चारणे हा माझा हेतू नाही. मला लोकांसाठी काम करायचं आहे, तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचायचं आहे, त्यासाठी माझं काम असणार आहे. हे माझं सगळ्यात मोठं विजन आहे.
मतदारांना काय आव्हान करणार आहे?
मतदारांना मी एवढंच सांगतो की आपलं एकदम सोपं चिन्ह आलेलं आहे, एक नंबरचं बटन माझं शिट्टीचं चिन्ह आहे. योगायोग आपल्याबरोबर एवढा चांगला आहे की आपण अडाणी माणूस जरी गेला तरी एक नंबरचं बटन जरी सांगितलं तरी आपण निवडून येणार आहे.